एकदम झटपट होणारे आणि पौष्टिक असे लाडू आपले इथे बनवून तयार आहेत. नमस्कार, तर आज आपण gul khobryache ladu बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. दोन वाट्या खोबरं आहे हे. हे आता आपण भाजून घेऊया. मंद गॅसवरती खोबरं भाजून घ्यायचं, हलवत राहायचं सारखं, म्हणजे एकसारखं भाजलं जाईल. खोबरं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे चवीला पण छान लागतात आणि लवकर खराब होत नाहीत. खोबरं लाल झालेलं आहे, आता हे मी काढून घेते. एक चमचाभर खसखस भाजून घेऊया. आता हे काढून आता यामध्ये एक चमचा तूप टाकते. त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. यामध्ये काजू, बदाम आणि मनुके आहेत, एक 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 चमचा. हे भाजलेलं आहे, आता हे आपण काढून घेऊया. आता यामध्ये आपण गूळ टाकूया. गूळ मी एक वाटीपेक्षा थोडासा कमी घेतला आहे. वितळून घ्यायचा आहे गूळ. गूळ वितळलेला आहे. आता यामध्ये आपण भाजलेले खोबरं ते घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडीशी विलायची टाकू. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद करते मी. आता हे मी ताटात काढून घेते. तर इथे मी हे ताटामध्ये काढलेलं आहे आणि गरम आहे तोपर्यंत बांधून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित बांधले जातात. हे पहा, अशा पद्धतीने बांधून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने लाडू हे बांधून घ्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने आपले लाडू तयार झालेले आहेत. थंडीमध्ये लहान मुलांसाठी किंवा महिलांच्या कंबरदुखीसाठी अत्यंत उपयुक्त असे हे लाडू आहेत, पौष्टिक आहेत. तर नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.